मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये मका पेरणी करत असताना कोणत्या व्हरायटीची निवड करावी की जेणेकरून गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी चांगल्या प्रकारे आपल्याला उत्पादन घेता येईल. त्याचबरोबर मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये मक्का पीक येत नाही. त्यामध्ये मित्रांनो त्या मका पिकाची पूर्णपणे वाढ होत असते, परंतु त्याच्यामध्ये ज्यावेळेस दाणे भरण्याची वेळ येत असते किंवा दाणे भरण्याच्या स्टेजला जेव्हा मका येत असतो, मका हा पूर्णपणे वाळत असतो. अशा परिस्थितीमध्ये त्या जमिनीमध्ये किंवा त्या मकामध्ये चांगल्या प्रकारे ॲव्हरेज निघत नाही. मग मित्रांनो, अशा प्रकारच्या ज्या जमिनी आहेत त्या जमिनीमध्ये कोणत्या व्हरायटीची निवड करावी, त्याचबरोबर कोणत्या व्हरायटीची लागवड करावी की जेणेकरून चांगल्या प्रकारे आपल्याला उत्पादन त्या जमिनीमध्ये घेता येईल, याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, मका पिकामधील जबरदस्त समस्या म्हणजे अळी. मित्रांनो, मका पेरणी झाल्यानंतर साधारणतः वीस ते पंचवीस दिवसामध्ये अळीचं प्रमाण हे मका पिकामध्ये जास्त प्रमाणामध्ये वाढत असतं. अळीसाठी प्रतिसहनशील अळी प्रतिसहनशील असलेली कोणती बियाणे आहेत, त्याचबरोबर मित्रांनो शिवाय त्यांची लागवड केल्यानंतर किती दिवसामध्ये हार्वेस्टिंगसाठी म्हणजे कापणीसाठी येणार आहे याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, मका पिकाच्या व्हरायटींचा जर आपण विचार केला तर दोन हजार पंचवीसमध्ये जबरदस्त उत्पादन देऊ शकणाऱ्या जबरदस्त व्हरायटींमध्ये नंबर एकची जी व्हरायटी आहे मित्रांनो ती म्हणजे पायनरची पी पस्तीस चोवीस. मित्रांनो, पायनरची पी पस्तीस चोवीस ही अत्यंत दमदार व्हरायटी आहे, त्याचबरोबर उत्पादनाला चांगली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पावसाळी ऋतूसाठी अत्यंत महत्त्वाची व्हरायटी ही मानली जात असते. मित्रांनो, पस्तीस चोवीस या व्हरायटीचा जर आपण विचार केला तर साधारणतः लागवडीपासून एकशे अठरा ते एकशे वीस दिवसामध्ये हार्वेस्टिंगसाठी म्हणजेच कापणीसाठी येणारी पी पस्तीस चोवीस ही एक नामांकित व्हरायटी आहे. मित्रांनो, या व्हरायटीची लागवड करत असताना प्रति एकरामध्ये सात ते आठ किलोग्रॅमपर्यंत प्रति एकरासाठी तुम्हाला बियाणाची आवश्यकता असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, मधल्या सरींमध्ये ज्यावेळेस तुम्ही मकाची पेरणी करत असाल त्यामध्ये मित्रांनो साठ सेमी एका सरीचं अंतर असावं. त्याचबरोबर दोन झाडातील अंतर हे बावीस सेंटीमीटरपेक्षा जास्त असू नये. कमीत कमी बावीस सेंटीमीटरपर्यंत अंतर ठेवणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामध्ये मित्रांनो पी पस्तीस चोवीस ही पायनरची जी व्हरायटी आहे ही फक्त आणि फक्त बागायती जमिनीसाठी, त्याचबरोबर काळी कसदार जर तुमची जमीन असेल या जमिनीसाठी अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. या व्हरायटीचा जर आपण उत्पादनाचा विचार केला तर साधारणतः चाळीस क्विंटलपेक्षा जास्त देखील आपण उत्पादन घेऊ शकतो. परंतु मित्रांनो, पी पस्तीस चोवीसचं एक विशेष म्हणजे असं की त्याला कुठल्याही प्रकारचा पाण्याचा ताण सहन करत नाही. त्याचबरोबर त्याला शेणखताचं प्रमाण जास्त असतं. कमीत कमी प्रति एकरामध्ये तीन ते चार ट्रॉलीपर्यंत शेणखताचा वापर करा. त्याचबरोबर यामध्ये एन पी के खतं जे आहेत, एन पी के खतांचं नियोजन देखील अत्यंत चांगल्या प्रकारे असणं गरजेचं असतं. जर चांगल्या प्रकारे एन पी के खत असेल, त्याचबरोबर कसदार, कसदार म्हणजे जमिनीतील सेंद्रिय कर्ब जर चांगल्या प्रकारे असेल तर ही व्हरायटी जबरदस्त उत्पादन देऊ शकते. परंतु मित्रांनो या व्हरायटीचं एक विशेष म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यावर अळीचा अटॅक चांगल्या प्रकारे होत असतो. त्यामुळे कमीत कमी एक ते दोन स्प्रे याच्यावरती तुम्हाला अळीसाठी घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो पायनरची नंबर दोनची नावाजलेली व्हरायटी आहे ती म्हणजे पी तेहतीस झिरो दोन. मित्रांनो पी तेहतीस झिरो दोन ही व्हरायटी देखील अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे, उत्पादनाला चांगली आहे. त्याचबरोबर मित्रांनो लागवडीपासून शंभर ते एकशे पाच दिवसामध्ये तयार होणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. मित्रांनो तेहतीस झिरो दोन या व्हरायटीची लागवड करत असताना प्रति एकरासाठी सात ते आठ किलोग्रॅमपर्यंत बियाणाची तुम्हाला आवश्यकता असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो लागवड करत असताना सरीतले अंतर हे साठ सेमी असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर दोन झाडातील अंतर चोवीस सेमीपर्यंत तुम्ही ठेवू शकता. मित्रांनो ह्या देखील दोन पायनरच्या ज्या व्हरायटी आहेत या अत्यंत नावाजलेल्या व्हरायटी आहेत, चांगल्या प्रकारे उत्पादन देतात. परंतु मित्रांनो वारंवार आपण मक्याचं पीक घेतल्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये पायनर ही व्हरायटी येत नाही. येत नाही म्हणजे लागवड झाल्यानंतर वाढ व्यवस्थित होते, पूर्णपणे खत व्यवस्थापन जरी व्यवस्थित केलं पण ज्यावेळेस दाणे भरण्याची स्टेज येते त्या दाणे भरण्याच्या स्टेजमध्ये झाडं वाळतात. त्यामुळे मित्रांनो जर तुमच्याकडे जर या व्हरायटी येत असतील व्यवस्थितपणे तपास करून तुम्ही या दोन व्हरायटींपैकी कुठल्याही एका व्हरायटीची निवड करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची आणि नंबर तीनची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो सिजेंटा कंपनीची सहासष्ट अडुसष्ट प्लस. मित्रांनो सहासष्ट अडुसष्ट प्लस ही अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे, उत्पादनाला चांगली आहे. त्याचबरोबर मित्रांनो लागवडीपासून ऐंशी ते नव्वद दिवसामध्ये तयार होणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. मित्रांनो या व्हरायटीचं एक विशेष म्हणजे या व्हरायटीचं पान अत्यंत बारीक असतं, त्याचबरोबर पानावर थोड्याफार प्रमाणामध्ये कुठेतरी आपल्याला काटे दिसतात. त्यामुळे मित्रांनो यावर अळीचा प्रादुर्भाव हा कमी असतो, म्हणजे इतर व्हरायटींच्या तुलनेत या व्हरायटीवर अळीचं प्रमाण हे आपल्याला कमी प्रमाणामध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही सहासष्ट अडुसष्ट ही व्हरायटीची देखील लागवड करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो सहासष्ट अडुसष्ट प्लस या व्हरायटीचं विशेष म्हणजे बऱ्याचशा शेतकऱ्यांची जी मक्का पीक आहे ती मक्का पीक जे वाळतं, दाणे भरण्याच्या स्टेजला जे वाळतं त्यामध्ये ही व्हरायटी चांगल्या प्रकारे सहनशील व्हरायटी आहे. कारण की मित्रांनो माझ्या स्वतःच्या शेतामध्ये पायनर असेल किंवा हायटेक असेल इतर काही व्हरायटी येत नाही. त्यामुळे मित्रांनो मी सहासष्ट अडुसष्ट बऱ्याच वर्षापासून लागवड करत येत आहे. त्यामुळे सहासष्ट अडुसष्टचा चांगल्या प्रकारे मला रिझल्ट बघायला मिळाला. तुमच्याकडे जर मक्का उमळण्याची जर शक्यता दाट असेल तर तुम्ही एक सहासष्ट अडुसष्ट म्हणून प्रयोग म्हणून एक दोन तुकड्यामध्ये तुम्ही ही व्हरायटी लागवड करून त्याचा तुम्ही अंदाज घेऊ शकता. त्यामुळे मित्रांनो सिजेंटा कंपनीची जी सहासष्ट अडुसष्ट ही व्हरायटी आहे अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे, उत्पादनाला देखील चांगली आहे, कमीत कमी दिवसात येते. त्यामुळे मित्रांनो तुम्ही या व्हरायटीची लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकता.
त्याचबरोबर मित्रांनो नंबर चारची जी व्हरायटी आहे अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे, ती व्हरायटी म्हणजे आडवंटा सातशे एक्केचाळीस. मित्रांनो आडवंटा पी एस सी सातशे एक्केचाळीस ही देखील नावाजलेली व्हरायटी आहे. लागवडीपासून एकशे दहा ते एकशे पंधरा दिवसामध्ये तयार होणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. ही देखील चांगल्या प्रकारे उत्पादन देते. प्रति एकरामध्ये आठ ते साडेआठ किलोग्रॅमपर्यंत तुम्हाला या व्हरायटीचं बियाणाची तुम्हाला आवश्यकता असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो या व्हरायटीची देखील लागवड करत असताना सरीचं अंतर साठ सेमी, त्याचबरोबर दोन झाडातील अंतर पंचवीस सेमीपर्यंत ठेवून तुम्ही चांगल्या प्रकारे उत्पादन या व्हरायटीचं घेऊ शकता. ही अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे, ही देखील तुम्ही लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकता. त्याचबरोबर मित्रांनो पुढची जी व्हरायटी आहे ती म्हणजे हायटेक एक्कावन्न झिरो एक सोना. मित्रांनो या व्हरायटीची लागवड झाल्यानंतर साधारणतः एकशे पंधरा ते एकशे पंचवीस दिवसामध्ये तयार होणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. त्याचबरोबर मित्रांनो या व्हरायटीची लागवड करत असताना प्रति एकरासाठी सात ते आठ किलोग्रॅमपर्यंत तुम्हाला बियाणाची आवश्यकता असणार आहे. लागवड करत असताना ओळीपासून ओळीचं अंतर हे साठ सेमी, त्याचबरोबर दोन झाडातील अंतर तीस सेमीपर्यंत असणं गरजेचं आहे. या पद्धतीमध्ये तुम्हाला हायटेक एक्कावन्न झिरो एक सोना या व्हरायटीची लागवड करायची आहे. त्याचबरोबर पुढची जी व्हरायटी आहे मित्रांनो ती म्हणजे हायटेक एक्कावन्न झिरो सहा. मित्रांनो एक्कावन्न झिरो सहा हायटेक कंपनीची जी व्हरायटी आहे ही देखील चांगल्या प्रकारची व्हरायटी आहे. या व्हरायटीची लागवड तुम्ही उन्हाळ्यात त्याचबरोबर पावसाळ्यात देखील करू शकतात. लागवड झाल्यापासून एकशे पाच ते एकशे पंधरा दिवसांमध्ये तयार होणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. मित्रांनो या व्हरायटीची देखील लागवड करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे साठ सेमी सरीतील अंतर, त्याचबरोबर दोन झाडातील अंतर वीस ते पंचवीस सेमीपर्यंत तुम्ही ठेवून लागवड करू शकतात. प्रति एकरासाठी सात ते आठ किलोग्रॅमपर्यंत तुम्हाला बियाणाची आवश्यकता असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो या व्हरायटीचं विशेष म्हणजे एक्कावन्न झिरो सहा ही व्हरायटी पाण्याचा थोड्याफार प्रमाणामध्ये ताण सहन करून चांगल्या प्रकारे म्हणजे उच्च उत्पादन देणारी ही नामांकित व्हरायटी आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही हिची देखील लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतात. त्याचबरोबर मित्रांनो पुढची जी व्हरायटी आहे ती म्हणजे सिजेंटा अडुसष्ट झिरो दोन. मित्रांनो सिजेंटा कंपनीची अडुसष्ट झिरो दोन ही देखील नावाजलेली व्हरायटी आहे. ज्या क्षेत्रामध्ये इतर व्हरायट्या कुठल्याही प्रकारच्या व्हरायट्या येत नाही तर त्याच्यामध्येही तुम्ही अडुसष्ट झिरो दोन ही व्हरायटी लागवड करू शकतात. मात्र सगळ्यात आधी तुमच्या ज्या लोकल भागामध्ये आहे लोकल भागामध्ये ही व्हरायटी येते का नाही येते हे पूर्णपणे तपास करून तुम्ही या व्हरायटीची लागवड करू शकतात. सिजेंटा अडुसष्ट झिरो दोन ही जी व्हरायटी आहे ही एकशे दहा ते एकशे पंधरा दिवसामध्ये तयार होत असते. प्रति एकरामध्ये सात ते आठ किलोग्रॅमपर्यंत तुम्हाला बियाणाची आवश्यकता असणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही ही देखील व्हरायटीची लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतात. त्याचबरोबर मित्रांनो शेवटची व्हरायटी आहे ती म्हणजे आडवंटा सातशे सत्तावन्न. ही व्हरायटी देखील चांगल्या प्रकारे उत्पादन देते. त्यामुळे मित्रांनो तुम्ही आडवंटा सातशे सत्तावन्न या व्हरायटीची देखील लागवड करू शकतात. मित्रांनो लागवड केल्यापासून साधारणतः एकशे चाळीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये तयार होणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. या व्हरायटीची लागवड करत असताना साठ सेमी सरीतील अंतर, त्याचबरोबर दोन झाडातील अंतर हे पंधरा ते वीस सेमीपर्यंत ठेवून तुम्ही या व्हरायटीची लागवड करू शकतात. जबरदस्त उत्पादन देणाऱ्या या ज्या टॉप व्हरायटी आहेत या व्हरायटींची तुम्ही लागवड करू शकतात. मित्रांनो या व्यतिरिक्त कुठली एखादी व्हरायटी टळली असेल, तुम्हाला माहिती असेल ती कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, या ज्या व्हरायटी आम्ही सांगितल्या आहेत या व्हरायटीची लागवड करण्याआधी तुमच्या लोकल भागामध्ये या व्हरायटी व्यवस्थित येतात की नाही येत हा पूर्णपणे तपास केल्यानंतरच तुम्ही या व्हरायटींची लागवड करायची आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.